नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत केळीचे शिकरण. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर मी इथे तीन चार कट करून बदाम घेतलेले आहेत, दोन चमचे साखर, एक कप दूध आणि दोन पिकलेली केळी घेतली आहे. तर चला केळीच्या शिकरणाची कृती पाहूया. तर मी इथे गॅस पेटवून घेतलेला आहे. तर त्यावर एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता आपण दूध ॲड करणार आहोत. आणि ह्या दुधामध्येच मी दोन चमचे साखर पण ॲड करणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ॲड करू शकता. आणि ही साखर दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपली साखर दुधामध्ये विरघळलेली आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दूध दहा ते पंधरा मिनिट थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. तर चला तोपर्यंत आपण केळी इथे कट करून घेणार आहोत. तर मी इथे केळाचे साल काढून केळी आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. तर चला आपलं इथे दूध पण थंड झालेलं आहे आणि आपली केळी कट करून झालेलं आहे. तर त्या दुधामध्ये आपण जी कट केलेली केळी होती ती ॲड करणार आहोत आणि ते मिक्स करणार आहोत. आणि हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर हे केळीचे शिकरण तुम्ही चपातीसोबत पण एन्जॉय करू शकता किंवा नुसते सुद्धा एन्जॉय करू शकता. तर यावर मी आता बदामचे काप टाकून घेत आहे. हे ऑप्शनल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.